तर आज आमच्या सरांच्यातला नागराज मंजुळे डायरेक्टर जागा झालेला आहे, बरोबर ना? सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता निघायचं आपल्याला शूटला. चिंचवडला इंडस्ट्रीयल शूट आहे. तर घेऊयात कॅमेरा पॅक वगैरे करून आणि मग निघूयात आपण इथून. चला, तो पॅकअप करून आधी तर निघूयात. मग आता ड्रोनला आहे आज विक्रम. गाडी आपली आता खाली पार्किंगला लावू, त्याच्या गाडीवर जाऊया. चल, काय खाली विक्रम भेटेल आणि मग विक्रम सोबत जाऊया. गाडी बंद पडू नये म्हणून होतं, सारखी बंद पडते मध्ये आधी मध्ये आधी. चाल, तर आम्ही पोचलो चिंचवड इकडं शूटच्या तिथे आणि सरांनी एक तास वाट बघायला लावल्यावर आले सर. आणि आता म्हणताय चला ना, उशीर झाला आहे, चला ना, उशीर झाला. अर्धा पाऊण तास बसून होतो आम्ही. त्यामध्ये आमचा नाश्ता झाला, मस्तपैकी चहा झाला दोनदा आणि सर आता आले. मग टायमिंग बिमिंग काय आहे का नाही?
या चला.
टाइम बिम काय आहे का नाही?
बेशिस्त.
हा.
इकड नाही या. दादा, इकड नाही.
तिकडने.
नाही.
ये.
थांब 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 थांब.
चला तर मग आपण पोचलो आता लोकेशनला. आपल्याला इथं शूट करायचं आहे. ही कंपनी आहे तिथं. आता बघूयात. आपली गँग येते कॅमेरे घेऊन. भाऊ देतोय जांभळ्या, कारण लय कंटाळायला आहे भाऊ पण. बऱ्याच वेळ, तास एक दीड तास झाला आम्ही बसूनच आहे त्यांची वाट बघत बघत. आणि आता म्हणले उशीर झालाय, चला लवकर चला. मग कारण तो आज देऊ सरांना आणि जाऊयात आतमध्ये. आपण सेटअप करून घेऊ आधी. केबल वगैरे लावू. आता स्टँड वगैरे लावले. आता क्वार्टर लाईट वगैरे सेट करून घेतो आणि मग कॅमेरा वगैरे सेट करून मग शूटला आपण करूया स्टार्ट. मग तर सरांनी आता खूप छान डायरेक्शन करायला सुरुवात केली आहे. या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या लक्षात येत नाही, पण बरोबर आहे सरांचं. त्याच्यावर पूर्ण धूळ होती, झाडं पण अशी धुळकात पडली होती. तर सर म्हटले पूर्ण पाणी मारा, म्हणजे शूटमध्ये पण छान दिसतात. छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आणि नंतर दिसून येतात. आता कळलं नाही तरी मोठ्या स्क्रीनवर किंवा म्हणजे क्लायंट बघतो तेव्हा कळतं त्यांना. अशा छोट्या गोष्टींची काळजी सर बरोबर घेतात. तर हां, तर आज आमच्या सरांच्यातला नागराज मंजुळे डायरेक्टर जागा झालेला आहे, बरोबर ना?
आलं लक्षात तर सांगणार. पवार.
हां, पण हे राजेश पवार. तर खूप छान अशी कंपनी आहे आणि शूटला पण आज बहुतेक तरी मजेत येईल असं मला वाटतं. खूप अशी मोठी कंपनी आहे. आता बघूयात मग. आणि वेडिंग पॅच नाही, इंडस्ट्रीयलमध्ये शूटमध्ये पण खूप मजा असते.
वेगवेगळे डिपार्टमेंट, अजून बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतात, बघायला भेटतात. वेडिंग तर बेस्टच आहे, पण कमर्शियल आणि इंडस्ट्रीयल शूटमध्ये पण खूप मजा येते. चला, करून घेऊयात आता कॅमेरा रेडी, करूया शूटला स्टार्ट. तुम्ही बघू शकता, जीवाची बाजी करून कंपनीसाठी काम करणारा कर्मचारी. काय भाऊ, बरोबर ना? जीव मिलिटरीत जीव धोक्यात घालतात तसं आता हा. तर अशा प्रकारे आपलं शूट चालूच आहे इथे. आता एवढं वरती येऊन थांबलोय की इकडनं कंपनी छान दिसते. ते आपलं इथं आपण शूट करतो आज पूर्ण असं. इंडस्ट्रीयल शूट मग करायला खूपच मजा येते, पण लाईट भरपूर पाहिजे. आता काय होतं, ह्यांचा ब्ल्यू ग्रे कलर असतो, व्हाईट कलर असतो आणि लाईटच नसते मग इथं, म्हणजे खूप प्रॉब्लेम होतो. व्हाईट बॅलन्स, कलर टोन अजिबातच निघत नाही. तर चला, इथलं तर झालं शूट, आता जाऊयात खाली. तर आता आलो आपण या मशीनच्या इथं. ही महत्त्वाची मशीन आहे, त्यांनी ही नवीन घेतली आहे बहुतेक, त्यासाठीच खास शूटला आलेलो आहे आम्ही. आणि तसंच मग कंपनीचं शूट पण करा. एवढी मोठी मशीन आहे आणि सरांनी इथं पण कानमंत्र दिलेत पोरांना दोन चार. अशा प्रकारे आमचं शूट चालू आहे. आणि सर पण कामाच्या बाबतीत आहे काही नसतं, वय जरी अजून भारी शूट करतात ते. चालू शूट सरांचं पण येतात. तर चला, कंटिन्यू करून घेऊया शूट मग आता इथलं दोन चार अँगल. चलो. तर आता वेळ झाली जरा श्रम परिहार करायची. मग चला म्हटलं, आता भूक लागली, 2:30 2:45 वाजले. तर चला जेवून येऊया आता, मस्तपैकी जेवण करूया कुठेतरी सर म्हणतो. मग काय, पोट भरून झालं जेवण. मग आता म्हणलं परत करूया शूटला स्टार्ट. चला, आलो आता कंपनीत, करूया स्टार्ट मग आता परत एकदा. चलो. मग काय, फायनली झालं आता पॅकअप. आता वाइंडअप करूया सर्व आणि इथलं शूट झाले कंप्लीट. तर निघूयात आता, चहा वगैरे घेऊयात, जरा फ्रेश होऊयात आणि पॅकअप करून निघूयात. चलो मग. हे आपलं आजचं शेड्यूल, इथं आपण आज शूट केलेले आहे. ओके, चला मग आता सरांना करू बाय बाय आणि आपण आपल्या घरी.
बाय बाय. जय श्रीराम, जय श्री, बोलो बोलो, जय श्रीराम, जय श्रीराम. आमचं काम झालेलं आहे.
हा, त्यामुळे आता ते निघाय म्हणणार, निघा म्हणलं.
Prashant म्हणतो ते आम्ही बाय बाय करतो, तर म्हटलं आम्ही जय श्रीराम म्हणू.
वा वा वा. मग जय शंकर पण झालं पाहिजे.
जय शंकर स्वामी ओम.
चला.
बोला तुम्ही पुढे.
सरांच्या आता उद्या शॉपचं उद्घाटन आहे, जमलं तर आपण या मारणारच आहे चक्कर.
जमलं तर.
सरांना आधीच ॲडव्हान्समध्ये अभिनंदन. चला.
इथेच थांबतो मी.
इथेच थांबा, वळून तुम्ही जावा, आम्ही टू व्हीलर घेऊन निघतो. चल.
हा, येतो गाडी.
तर चला, तर मग आता पोचलो घरी.
खूपच कंटाळा आला, ट्रॅफिक भरपूर होतं. आणि रुद्र करतोय अभ्यास मन लावून. अरे बापरे, झोपला होता काय अभ्यास करत करत? एवढं जवळ घेऊन बाळा बघितल्यावर कसं वाचता येईल? जरा लांब घे, मांडी घालून बस. तर चला फ्रेश हो जरा. तर आता झालोय फ्रेश. तर आईने केले मस्तपैकी गरमागरम पिठलं आणि भाकर, तर खाऊन घेऊयात आणि मग आराम करू. आता खूप दमलोय कारण आज. तर मस्तपैकी आता झालं जेवण. आता थोडंसं भौतिक पायाला काम करताना लागले आता असं जाणवतंय मला इथे. अगं ते कंपनी शूट करत होतं ना, ते बाहेर काय ते मागं खाली दिसत नाही ना, ते मागे येताना लागलं. आता बघू ह्याच्यावर लावूयात थोडीफार हळद गरम करून, कारण सुजले जरा. तर आजच्या ब्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.